जाफराबाद तहसील यांनी शासनाच्या भूसंपादित जमिनीची परस्पर विक्री केल्याचा आरोप, कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस, सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे वकील शिष्टमंडळाची मागणी. दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी रोजी Jalna जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रारदार प्रशांत अमरचंद ओस्तवाल, राहणार टिळकनगर, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी Jalna जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 मधील भूसंपादित झालेली महाराष्ट्र शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद व इतर यांनी परस्पर इथं संबंध व्यक्तीच्या नावे करून त्याच क्षेत्राची तक्रारदार यांच्या जमिनीच्या चतुसीमा दाखवून बेकायदेशीररित्या उघडकीस शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी त्यांनी संगनमताने शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदेशीर अतिक्रमण करण्याच्या इरादाने आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केलाय, अशी माहिती तक्रारदार यांचे वकील Manpreet Granthi, advocate, Chhatrapati Sambhajinagar high court, advocate Amol Salunkhe, Sandeep Lokhande, Jafrabad न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय Jalna इथं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत सविस्तर माहिती दिली आहे. या सर्व प्रकरणांमध्ये जाफराबादच्या तहसीलदार तसेच तलाठी टेंभुर्णी व मंडळ अधिकारी टेंभुर्णी यांनी व जाफराबादचे तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून यांनी संगनमत करून शासनाची जमीन फेर क्रमांक 8194 मंजूर केलाय. या संदर्भात तक्रारदार यांनी वेळोवेळी Jalna जिल्हाधिकारी व संबंधित तहसीलदार यांना हा फेर रद्द करण्याची विनंती केली, मात्र यामध्ये कुठलाही ठोस भूमिका प्रशासनाकडून अद्याप घेतल्या गेल्या नाहीत. त्यामुळे प्रशासनाचे अधिकारी जर शासनाची भूसंपादित झालेली जमीन विकत असेल तर मग कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि विशेष करून या प्रकरणात खुद्द महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी स्वतः निर्देश दिलेले आहेत की संबंधित तहसीलदार व यामध्ये जे पण काही दोषी असतील त्यांच्यावर तत्काळ कारवाई करून अहवाल सादर करावा. मात्र अद्यापपर्यंत कुठलाही अहवाल सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे Jalna जिल्हाधिकारी यांना तक्रारदारांमार्फत वरील वकिलांच्या शिष्टमंडळानं इशारा दिलाय की येत्या 2 दिवसात तत्काळ संबंधित तहसीलदार व इतर दोषींवर कारवाई करून हा फेर रद्द करावा, नसता उच्च न्यायालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली जाईल, असा इशारा याप्रसंगी देण्यात आलाय.
दादा रोल.
या जमिनीत काय अफरातफर झालेली, काय भ्रष्टाचार झालेला आहे?
हे जे जमिनीच्या अपहारामध्ये सर्वप्रथम ही महाराष्ट्र शासनाची जमीन होती, त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे. त्यानुसार सातबाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे. परंतु कोणताही अधिकार नसताना, कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी धनेश यांना काढले.
ज्या सारिका भगत या तहसीलदार आहेत, त्यांनी जे आहे तर तहसील तलाठी धनेशाला हे पत्र काढलं, जे काही बेकायदेशीर होतं. त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची, ही कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याचे ती पत्र होते. वास्तविक पाहता या पत्रानुसार त्या तलाठ्याने, धनेशाने कोणतीही चौकशी न करता, चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अभिलेखामध्ये नोंदवला. या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेलं आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित, त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाही आहे. असे असताना देखील यांनी तो कोणतीही शहानिशा न करता या महसूल अभिलेखामध्ये फेर नोंदवला. मंडळ अधिकाऱ्याने देखील त्या बाबतीत कोणतीही विचारपूस न करता, शहानिशा न करता तो फेर मंजूर केला आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी फेर नोंदवला त्याच दिवशी मंजूर झाला आणि मंजूर होता क्षणीच एका तासाच्या आतमध्ये या जमिनीचा अपहार झाला, खरेदी विक्री झाली, ज्यामध्ये जवळपास 50 लाखांचा हे मार्केट व्हॅल्यू आहे, परंतु बाजार मूल्य हे कितीतरी अधिक पट या जमिनीचं आहे, करोडोमध्ये आहे. त्या जमिनीचा अपहार करून यांनी जे आहे तर या प्रकारे अपहार केला. यामध्ये तहसीलदार, त्या संबंधित टेबलवरील अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, त्यानंतर तलाठी हे सर्व हे समाविष्ट आहेत. या सर्वांनी संगनमत करून या खरेदी आणि विक्री दोघांसोबत हे संगनमत करून ह्या जमिनीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे आम्ही जे आहे तर मंत्री, महसूल मंत्री विखे पाटलाकडे गेलो असता त्यांनी संबंधित सर्व प्रकरणाची विचारपूस केल्यानंतर, कागद बघितल्यानंतर जे आहे तर जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकरणात कडक कार्यवाही करण्यासंदर्भात, गांभीर्याने विषय घेऊन कारवाई करण्यासंदर्भात जे आहे तर निर्देश दिलेले होते. त्यांनी 3 दिवसाच्या संबंधित तहसीलदाराकडून जे आहे तर अहवाल मागितला होता, परंतु वरिष्ठांनी निर्देश केल्यानंतर देखील या तलाठी सारिका भगत यांनी कोणतीही त्याबाबत अहवाल आजपर्यंत 1 महिना झालेला असून आजपर्यंत जे आहे तर अहवाल दाखल केलेला नाही. त्यासोबतच जे आहे तर
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट संदीप लोखंडे, जाफर.
सर, ही जी कारवाई आहे ही कुठपर्यंत आली? ही कारवाई कशी झालेली आहे?
सर, सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं. पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही, प्रोग्रेस दिसून येत नाही.
एक महिन्यापासून?
नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून येत नाही. तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही. कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं एक न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतो, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला? कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की 5 वर्षभरापूर्वी 5 लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली होती. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती, आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांचे आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली. म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली. जसे की
ही जी रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड did आहे का नोटरीची आहे?
हा, रजिस्टर्ड did आहे सर. आणि या रजिस्ट्रीमध्ये मागे त्यांनी जे उल्लेख केलेला आहे, जी इसार पावती झालेली 5 लाखाची, की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसार पावती झाली होती, मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे.
मग यात रजिस्ट्रारला सुद्धा पार्टी करावं का?
रजिस्ट्रारना नाही, रजिस्ट्रार पार्टी होणार नाही, कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं आहे. चौकशी होणं, त्याचबरोबर गुन्हे दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे. कारण काय आहे सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैसा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये, आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथी, छत्रपती संभाजीनगर.